नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण बघतो आहोत की आता रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांनी उडीद, मूग, सोयाबीन निघाल्यानंतर त्या ठिकाणी हरभऱ्याची मोठ्या प्रमाणामध्ये लागवड करण्यात आलेली आहे. हरभरा पिकामध्ये हे एक महत्त्वाचं कोरडवाहू तसेच बागायती परिस्थितीमध्ये येणारं पीक आहे. या ठिकाणी पिकाच्या उत्पादनामध्ये सर्वाधिक जी अडचणीचा निर्माण करणारी जी आहे ती दोन गोष्टींमुळे होते. एक म्हणजे घाटे पोखरणारी अळी आणि दुसरं म्हणजे मर रोग. तर काही ठिकाणी यांचं आपल्याला सुरुवातीपासून आता मर रोगाचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात आपल्याला आढळून येतं. याचं प्रमुख कारण असं आहे की बऱ्याच ठिकाणी पूर्वीचं पीक जे असेल, सोयाबीन असेल, उडीद मूंग असेल, त्या ठिकाणी रोटावेटर मारून तसंच अर्ध कुजलेलं काडी कचरा असलेलं ते सगळे ह्युमस तिथं शेतातच राहतं आणि ते एक प्रकारे या जे मर रोगासाठी किंवा मूळकूज रोगासाठी त्याचं एक सुरुवातीचं कारण किंवा लागण होण्याचं कारण म्हणून तसं ते याला उपयोगात येतं. म्हणून आपण ह्या मर रोगापासून संरक्षण करण्यासाठी आपल्या पिकामध्ये सुरुवातीला बीज प्रक्रिया ही करणं अत्यंत आवश्यक असतं. परंतु ज्या ठिकाणी आपण बीज प्रक्रिया जिथं राहिली असेल किंवा केली गेली नसेल अशा ठिकाणी आपल्याला या परिस्थितीमध्ये जे टेबुकोनाझोल किंवा हेक्झाकोनाझोल आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे किंवा कार्बनडायझिम यांची फवारणी जर आपण करून घेतली तर काही प्रमाणामध्ये आपल्याला या मर रोगापासून वाचण्यासाठी मदत होते. परंतु त्याचप्रमाणे या मर रोगाचं जर आपण बघितलं तर काही ठिकाणी आपल्याला याची सुरुवात ही झालेली आहे. याचं येण्याचं प्रमुख जे अनुकूलतेचं कारण आहे ते म्हणजे ज्या ठिकाणी हरभऱ्याला पाणी दिलं गेलं आहे किंवा आर्द्रतेचं प्रमाण अधिक आहे आणि उष्णता देखील थोडी तयार झाली आहे, अशा ठिकाणी ही बुरशी झपाट्याने वाढते आणि अचानक आपल्याला 2 ते 3 दिवसामध्येच काही झाडं मेलेली किंवा बसलेली किंवा पूर्णपणे वाढलेली आपल्याला दिसून येऊ शकतात. तर यापासून आपण निरीक्षण जर आपण शेतामध्ये ठेवलं आणि आपलं पाणी देण्यावरती जर आपलं नियंत्रण असलं तर अशा ठिकाणी आपल्याला या रोगाचा प्रादुर्भाव कमी करण्यास मदत होऊ शकते. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं याच्यामधलं जे आहे ते म्हणजे घाटे अळी किंवा मग हरभऱ्यावर येणारी घाटे अळी, हिरवी अळी जिला आपण म्हणतो, तर ही अळी सगळ्यात मोठं प्रमाण करते. लागवडीपासून 8 दिवसापासून याची सुरुवात होते, तर ती पूर्ण घाटे पक्व होईपर्यंत ही अळीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये ही अळी पानं खाते किंवा पानांच्या वरच्या बाजूला खरवडते आणि तिची उपजीविका करते. या अळीचं जर आपल्याला लक्षण जर बघितलं तर आपल्या शेतात बगडे बसणे हे जर दिसले तर आपण याचा आपण विचार करू शकतो की आपल्या शेतामध्ये अळी पडलेली आहे. परंतु याचं दुसरं एक शास्त्रीय पद्धत जी आपण वापरतो ती म्हणजे फेरोमोन सापळे किंवा कामगंध सापळे. एकरी आपण 2 कामगंध सापळे जर लावून घेतले तर त्या ठिकाणी आपल्याला पतंग जर याच्यामध्ये आपल्याला घाटे अळीचे आढळून आले तर त्यावरून देखील आपण या किडीला कधी फवारणी घेतली पाहिजे किंवा किडीची अवस्था आपल्या शेतामध्ये कधी सुरुवात होते आहे याची पूर्वीच कल्पना मिळते आणि त्यानुसार आपण जर फवारणी केली तर आपल्याला चांगल्या प्रकारे या किडीचं व्यवस्थापन करता येऊ शकतं. तसंच आपल्याला पेरणीच्या वेळेस ज्वारी किंवा इतर मिश्र पीक जर आपण घेतलं, त्याची जर लागवड आपण केलेली असली तर ते पक्षी थांबे म्हणून आपल्या शेतामध्ये काम करतात आणि अशा ठिकाणी पक्षी देखील या अळ्यांना मोठ्या प्रमाणात वेचून नष्ट करण्यासाठी आपल्याला मदत करत असतात. यानंतर याची जर आपण बघितलं तर साधारण 1 मीटर रो लेंथमध्ये जर आपण बघितलं, 1 किंवा 2 झाडावर आपल्याला एक अळी जरी दिसली तरी ती आर्थिक नुकसानाची पातळी समजावी आणि त्या ठिकाणी रासायनिक औषधांचा उपयोग करून आपल्याला नियंत्रण करणं गरजेचं आहे. सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे लहान अळ्या आपल्याला निंबोळी अर्क किंवा आझादी रक्तीन किंवा दशपर्णी अर्क यासारख्या नैसर्गिक औषधींपासून देखील आपल्याला याची अळीची व्यवस्थापन करण्यास मदत होऊ शकते. परंतु अळी जर मोठी झालेली आपल्याला दिसली, साधारण ती पुढच्या अवस्थेमध्ये गेलेली असली, 2 ते 3 सेंटीमीटरपेक्षा मोठी अळी जर झाली, घाटे अळी जर निर्माण झाली तर त्या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला इमामॅक्टिन बेन्झोएट किंवा क्लोरपायरीफॉस किंवा क्लोरनेट्रिप्रोल किंवा मग लॅम्बडा सायलोथ्रिन यासारख्या कीटकनाशकांचा आपण वापर करून या अळीचा बंदोबस्त करू शकतो.